नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या मराठी बातमीपत्रात तुम्हा सर्वांचे स्वागत करते. नागपूरमध्ये गँग वादातून रक्तरंजित खून झाला. जगनाडे चौक परिसरात गुरुवारी रात्री नितेश दुपारे या पस्तीस वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेने परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुजरवाडीतील रहिवासी नितेश उर्फ नितीन दुपारे गुरुवारी रात्री साडेआठच्या सुमारास नागनदी पुलाजवळ जात असताना त्याच्यावर यश उर्फ दत्तू गोस्वामी आणि त्याचा साथीदार सातपुते यांनी धारदार शस्त्रांनी हल्ला केला. प्रत्यक्षदर्शीच्या माहितीनुसार गर्दीच्या ठिकाणी नितेशला अडवून घातापाताने प्राणघात हल्ला करण्यात आला, ज्यामुळे उपस्थित लोकांनी घाबरून घटनास्थळ सोडलं. ही हत्या पूर्वव्यसनातून झाल्याचे उघड झाले आहे. नितेश आणि यश यांच्यात दोन महिन्यापूर्वी वाद झाला होता आणि नितेशने यशवर हल्ला करून जखमी केल्याची नोंदही आहे. चकमकीनंतर दोघेही बुधवारी पोलीस ठाण्यात गेले होते, पण पोलिसांनी योग्य ती कारवाई न केल्याने हा हल्ला टाळता आला नाही, अशी गंभीर टीका स्थानिकांकडून आता होत आहे. हल्ल्यानंतर कोतवाली पोलिसांनी नितेशला रुग्णालयात दाखल केलं, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. स्थानिकांनी पुन्हा एकदा पोलीस प्रशासनावर टीकेची झोड उठवली आहे. ते म्हणतात की गुन्हेगारी वाढीबाबत अनेकदा इशारे देऊनही ठोस प्रतिबंधात्मक पावलं उचलली जात नाही आहेत. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
काल कोतवाली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गंगाबाई घाट रोड या ठिकाणी साधारण एक सात साडेसातच्या दरम्यान एक जो मृतक आहे आपला, त्याचं नाव आहे नितेश पगारे, याला त्याच्याच जवळ राहणारा विकी ओमप्रकाश सातपुते यांनी काल चाकूनी मारहाण करून मारहाण केलेली आहे आणि त्याच्यामध्ये तो मृत झालेला आहे. आपल्याला माहिती मिळाल्यानंतर आपण घटनास्थळी दाखल झालो आणि त्याच्यानंतर आपण जे आम्हाला संशयित वाटत होते त्या संशयिताचा आम्ही तपास केला आणि रात्रीमध्ये याच्यामध्ये या गुन्ह्यामध्ये आम्ही विक्की सातपुते आणि त्याचा एक साथीदार आहे उमेश सोनकुसरे या दोघांना आम्ही काल रात्री ताब्यात घेतलेला आहे आणि आज रोजी त्यांना अटक केलेली आहे. यातील मृतक जो आहे तो आणि आरोपी जो आहे ते त्यांच्या एकमेकांच्या घराजवळ राहायचे होते राहत होते आणि त्या घराजवळ त्यांचा गाडी लावण्यावर वाद होता. एक महिन्यापूर्वी त्यांच्यात भांडण झाली होती आणि त्यांनी आपल्याकडे तक्रार दाखल केलेली होती. त्या तक्रार तक्रारीच्या अनुषंगाने आपण त्यांची दखलही घेतली होती, त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई केली होती. परंतु पुन्हा जाता येता त्यांचा एकमेकांशी वाद होत होता आणि त्या वादाचा राग यातील आरोपी जो आहे त्याच्या डोक्यात होता आणि त्या रागातून त्यांनी हे कृत्य केलेलं आहे. नाही, मृतक हा जवळच ज्या ठिकाणी राहत होता त्याच्या जवळच तो शेजारीच याचं काम करत होता, सिक्युरिटी गार्डचं काम करत होता आणि त्यामुळे तो त्या ठिकाणी जात येत होता. अंतर हे सगळं जवळजवळ आहे, राहणार सुद्धा त्या आरोपी आणि मृतकाचं जे होतं ते जवळजवळच होतं. त्यामुळे यात असं प्लॅनिंग वगैरे असं काही राग डोक्यात आला आणि त्यांनी ते कृत्य केलेलं आहे.